मी मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
NITESH RANE यांनी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास विभागाच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेताच दिलेल्या जबाबदारीला न्याय देण्यासाठी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा मिळणं या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णयाचे श्रेय देखील NITESH RANE यांचंच. राज्यासाठी काम करत असतानाच अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी आली आणि क्षणाचाही विलंब न करता ते जिल्ह्याच्या विकासाचा ध्यास घेत कामाला लागले. जिल्ह्याचा सुपुत्र पालकमंत्री झाला म्हणून सिंधुदुर्गवासियांनी देखील त्यांचे भरभरून स्वागत केले. जिल्ह्याच्या विकासाला आता अधिक गती मिळणार हा विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव तत्पर आहे. माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार श्रीयुत नारायण राणेसाहेब यांच्या स्वप्नातला सिंधुदुर्ग निर्माण करणे हे माझे ध्येय असल्याचेही ते म्हणाले. नागरिकांच्या आणि विशेषतः महिलांच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य, ड्रग्जमुक्त सिंधुदुर्ग जिल्हा, पर्यटनासह पायाभूत सुविधांमध्ये वाढ, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नामध्ये वाढ करणे अशा विकासात्मक बाबींना त्यांचे प्राधान्य आहे. जिल्ह्यात कृषी उत्पन्न बाजार समिती व्हावी हे खासदार नारायण राणे यांचं असणारं स्वप्न पालकमंत्र्यांनी प्रत्यक्षात उतरवलं आणि जिल्ह्यात नुकतंच मार्केट कमिटीचं भूमिपूजन पार पडलं. प्रगतशील शेतकऱ्यांना अभ्यास दौऱ्यासाठी पालकमंत्र्यांनी बारामती येथील कृषक प्रदर्शनाला पाठवलं. पूरस्थिती निर्माण होऊ नये म्हणून गाळमुक्त नदी मोहीम राबवण्यात येत आहे. जिल्ह्यात प्राणी संग्रहालय निर्माण करण्यासाठी त्यांनी वनमंत्र्यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास आवश्यक त्या सर्व सुविधा तातडीने मिळवण्यासाठी ते मंत्रालयीन स्तरावर पाठपुरावा देखील करत आहेत. फुलकिडीमुळे होत असलेल्या नुकसानाबाबतची परिस्थिती त्यांनी कृषी मंत्र्यांच्या निदर्शनाला आणून दिली आहे. पालकमंत्र्यांच्या पाठपुराव्यामुळेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या उद्दिष्ट मंजुरी व हप्ता वितरण लक्षांश पूर्ततेमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात प्रथम स्थानी राहिला आहे. आदिवासी ठाकर समाजातील प्रत्येकाला जात वैधता प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. सामान्य जनतेचे प्रश्न जलद गतीने सोडवण्यासाठी त्यांच्या संकल्पनेतून मुख्यालयात पालकमंत्री कक्षाची देखील स्थापना करण्यात आली आहे. प्रत्येकाच्या समस्या जाणून घेत त्या ऑन the spot सोडवण्यासाठी पालकमंत्री प्रयत्नशील आहेत.
सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सिंधुदुर्ग जिल्हा वार्षिक योजनेच्या निधी खर्चात राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. दहिबाव अन्नपूर्णा योजनेच्या दुरुस्तीसाठी साडेनऊ कोटींचा निधी, सिंधुदुर्ग तसेच पद्मदुर्ग किल्ल्यांचा इतिहास जगासमोर आणण्यासाठी निधीची उपलब्धता, वन्य प्राण्यांपासून होणारा उपद्रव रोखण्यासाठी विशेष प्रयत्न, चिपी विमानतळ विद्युतीकरणासाठी दोन कोटी सदोतीस लाखांची तरतूद त्यांनी केली आहे. आपल्या पालकमंत्रीपदाच्या शंभर दिवसात त्यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत आणि यापुढेही ते असेच लोकाभिमुख निर्णय घेऊन जिल्ह्याला एक नवी दिशा मिळवून देतील एवढं मात्र नक्की. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय सिंधुदुर्ग.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.